नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला डिझायनर हाफ काॅलर मद्रास कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. सहज नवीन शिकणाऱ्यांनासुद्धा आपल्या मैत्रिणींना सहज जमेल. या ठिकाणी मेजरमेंट दिलेलं आहे. आता आपण या ठिकाणी मापं घेऊया. पूर्ण उंची ब्लाऊजची 13.5 आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच. तर या ठिकाणी आपण 14वरती पूर्ण उंची घ्यायची. बरोबर बघून घ्यायचं, कमी जास्त नको, शिवताना आपल्याला अवघड जातं म्हणून बरोबर मापं घ्यायची. आता या ठिकाणी शोल्डर आहे 14, 14च्या निम्मे हाफ शोल्डर आपण या ठिकाणी 7 घेणार. मोंढा उंची 7.5 घ्यायची. 38 छातीचा हा आपला ब्लाऊजची कटिंग आहे. तर 38चा चौथा भाग 9.5, 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपली ही घडी झाली 11ची, मग खाली 11वरती घ्यायचे, कमर घेराला 11 घ्यायचे आणि त्याच्यावरती अशी साईडला लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी आता आपल्याला पूर्ण आपली मापं टाकून हे झालं, आता आपल्याला डिटेल मापं टाकायची आहेत. खाली आपण क्रॉसपट्टी घेतो. क्रॉसपट्टीच्या ठिकाणी 2-2 इंचावरती दोन्ही साईडनी एक खालच्या साईडला एक लाईन मारून घ्यायची. तर या ठिकाणी बघा 2 इंचावरती मी खालच्या साईडला लाईन मारून घेतली. आता या ठिकाणी गळा रुंदी 3 इंच. आता या ठिकाणी बघा आपल्याला मी या ठिकाणी 2 इंचावरती गोलाई देणार आहे 3 इंचाची. आपल्याला हा आपला ब्लाऊज हा कॉलरचा आहे. तर या ठिकाणी बघा गळ्यासाठी मी 2 इंच घेतले. त्यानंतर खाली आपली पूर्ण उंची गळा उंची 7 इंच घ्यायची. तर शोल्डरपासून आपण या ठिकाणी बघा 7 इंचाची मार्किंग केली आणि या ठिकाणी जे 1 इंच घेतलेले आहे या ठिकाणी बघा 1 इंचावरती आपण आता ह्या ठिकाणी राहिलेले आपले जे 5 इंच आहे तिथं अशी गोलाई द्यायची. पहिलेच म्हणलेलं आहे हा आपला डिझायनर ब्लाऊज आहे, त्याचबरोबर हा पार्टीवेअरसुद्धा आपण घालू शकतो आणि कोणत्याही साडीवरती हा शिवू शकतो आपण. या ठिकाणी बघा 0.75 इंचाचा उतार द्यायचा, मोंढ्याच्या साईडला 0.75 इंचाचा उतार द्यायचा. मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचे. तर मध्यावरून या ठिकाणी गोलाई द्यायची. गोलाई देताना कधीही डायरेक्ट द्यायची नाही, डॉट डॉटमध्ये देऊन घ्यायची. त्यानंतर डार्क करायचे.
आता या ठिकाणी आतील मोंढ्याचा आकार, तर या ठिकाणी बघा आतील मोंढ्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंच घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच घ्यायचे आणि गोलाई द्यायची. या मोंढ्याचं अंतर व्यवस्थित आपण घेतलं पाहिजे, व्यवस्थित आकार दिला पाहिजे, म्हणजे आपल्याला ब्लाऊज खेचल्यासारखा मुंड्यात होत नाही. आता टक्स उंची, छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, तर या ठिकाणी बघा आपल्याला 11वरती आपली टक्स उंची आली. त्यानंतर आपल्याला खाली आपल्याला 1.5 इंच वाढवायचे. तरी आपला टक्स उंची किती होणार, 2.5 इंचाची होणार. त्यानंतर आपण या ठिकाणी असं जोडून घ्यायचं. आता या ठिकाणी बघा, आता मागील उंचीमध्ये आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचे. कॉलरचा ब्लाऊज असेल, बंद गळ्याचा ब्लाऊज असेल, हाय नेक असेल, कोणताही ब्लाऊज असेल तर मागच्या उंचीमध्ये 1 इंच जास्त घेतो. तर या ठिकाणी बघा 1 इंच वाढवून घेतले आणि 0.75 इंचावरती उतार दिला. तर ही मागील आहे बरं का आणि ही पुढील आहे. आता या ठिकाणी हे टक्स, तर या ठिकाणचं आपलं जे आपण या ठिकाणून छातीचा 10वा भाग घ्यायचा, त्याच्यात आपल्याला अर्धा इंच घ्यायचे, तर 3.75 येतं. तर 4.25 वरती या ठिकाणी आपलं टक्स अंतर असणार आहे, म्हणजे आपल्याला टक्स घ्यायचं. तर मी पहिल्यांदा घेताना टक्स उंची घेतली, छातीचा 10वा भाग न घेता या ठिकाणी मार्किंग केली ती, तर परत करते तर या ठिकाणी बघा मार्किंग करून घेतली. तर ही पहिली केलेली ते पकडू नका तुम्ही, साईडची जी पकडली तर आपण हुकलुकच्या पट्टीच्या साईडनी या ठिकाणी आपण काय करतो, 10वा भाग घेतो आणि त्यानंतर असं जोडून घ्यायचं. आता याला टक्स अंतर, याचं टक्स अंतर नेहमी आपण काय करतो, कमरेच्या साईडला घेतो, पण याचं पुढच्या साईडला असतं. प्रिन्सेस ब्लाऊजला आपण मुंड्याच्या साईडला घेतो, तर याचं काय करतो आपण, पण ते आपण कुठे वाढवतो, कपड्यावरती. तर कपड्यावरती जी कटिंग दाखवणार आहे तर ती तुम्ही बघून घ्या, याची कटिंग कशी करायची, कशी ठेवायची. मद्रास कटोरीचा टक्स व्यवस्थित कटोरी न जोडता कटोरीचा लुक कसा आला पाहिजे, तर त्याचं खासियत आहे की कपड्यावरती तुम्ही कशी ठेवता, ही पेपर कटिंग कपड्यावरती कशी ठेवतात ती असते. आता आपण कटिंग करायला घेतलं तर पहिले आपण मागील कटिंग करणार, त्यामुळे मागील जी मार्किंग केली त्याच्यावरून मी हा कट करून घेते.
तर आता आपण हा समोरील भाग साईडला ठेवूया. आता या ठिकाणी बघा, गळा रुंदी आपली 3 इंच आहे. तर आपल्याला या ठिकाणी बघा 1 इंचाची गोलाई गळा उंची मागून घ्यायची आणि गोलाई द्यायची. जास्त पसरट गळा घ्यायचा नाही आपल्याला, फक्त सरळ एक लाईन तिरकस मारायची थोडीशी गोलाईमध्ये. तर आता मागचं काम झालं, आता पुढच्याचं आपण काम बघूया, पुढील भागाचं. तर आता आपल्याला हा गळा, तर हा मागचा आपल्याला जे वाढवलेलं होतं ते आपल्या काही कामाचं नाही आहे, तर ते आधी आपण कट करूया आणि पुढील भागाचं आपण आता कटिंग करायची. तर हा गळा घेतलेला आहे, तर हा 5 इंच आपण 1 इंचाची गोलाई दिली आणि वरती 2 इंचाची गोलाई अशी गळा रुंदी 3 पर्यंत गोलाई दिली. तर ही जी 2 इंच दिलेली आहे त्याला कॉलर लावणार, ही उतार कट करून घेतला आणि खालच्या साईडची कटिंग करायची. बघा किती सोपं आहे, एकदम सोप्या पद्धतीने जे कोणी नवीन आहेत त्यांच्यासाठी सहज लक्षात येईल अशी मी कटिंग कशी करायची, ब्लाऊज कसा शिवायचा याची सविस्तर माहिती सांगत असते. तर ही कटिंग झाली, आता आपल्याला बाहीची कटिंग करायची. त्याचबरोबर आपण या ठिकाणी क्रॉसपट्टी जी असते ती आपण सेपरेट काढ. आता या ठिकाणी बघा, आधी आपण बाहीचं माप घेऊया. बाही उंची 5.5 आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर आपण 6वरती, आता ही बंद भागावरती आपण 6 इंच घेतले. आता आपल्याला घडी छातीचा चौथा भाग, तर आपण छाती किती 38 आहे, तर 9.5 या ठिकाणी घडी घ्यायची. बाहीसाठी घडी छातीचा चौथा भाग घ्यायची. या ठिकाणी बाही खोली आपण या ठिकाणी 3.5 वरती घेणार. इथून 2 इंच, 2 इंच आतमध्ये सरळ एक लाईन मारून घ्यायची. राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. तर मध्यावरती आपण मध्य घेतला आणि वरती एक लाईन मारून दिली. आता मागील मोंड्याचा आकार बाहीसाठी आणि पुढील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. या दोन्हीतलं अंतर जास्त नको, अर्धा इंचाचं असलं पाहिजे. काही बाहींना जेव्हा आपल्या बंद गळ्याचे ब्लाऊज असतात किंवा कॉलरचे असतात त्यांना बाहीची मार्किंग असते, तर ती आपण अर्धा इंचावरती करतो. आणि खालच्या साईडला बघा दंडघेराला अर्धा इंच आत घेतले आणि अर्धा इंच वर घेऊन आता आपण ही कट करून घेऊया. आता तुम्ही म्हणसाल बाहीला खालच्या साईडला दंडघेराला थोडीशी गोलाई दिलेली आहे, तर बाही व्यवस्थित बसावी. दंडघेराला काही बाहीला दंडामध्ये टोक येतं, तर ते टोक यायला नको म्हणून या ठिकाणचं टोक आपण कट केलं. आता आपण आतील मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा.
बघा किती सोपं आहे आपली ही कटिंग. आता आपल्याला या ठिकाणी क्रॉसपट्टी कट केली नाही, क्रॉसपट्टी घेणार. तर या ठिकाणी बघा 3.5 इंच हुकलुकच्या पट्टीसाठी आपण घेणार. आता या ठिकाणी घडी घेणार, घडीचं अंतर 11 आहे आणि या ठिकाणी 2 इंच निम्म्यापर्यंत सरळ यायचं क्रॉसपट्टीसाठी आणि मग तिरकसमध्ये लाईन मारून द्यायची. प्रत्येक नेहमी क्रॉसपट्टी सेमच असते, काही क्रॉसपट्टी राऊंडमध्ये पण असतात. तर तुम्ही ब्लाऊज कसा कट केला आहे, राऊंडमध्ये कट आहे का कसा आहे, तर राऊंडमध्ये असेल तर तुमची क्रॉसपट्टी राऊंडमध्ये येणार. अशा पद्धतीने आपण डिझायनर हाफ काॅलर मद्रास कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग पाहिली. तर तुम्हाला ही पेपर कटिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि त्याचबरोबर याच्या ब्लाऊजची कटिंग नक्की बघा कशी केली, याची कपड्यावरती ठेवण्याची पद्धत वेगळी आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.